पुतळ्याचे शिल्पकार दादांना एक स्केच भेट देते. दादा, धन्यवाद. सकल गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघातील धनगर समाजाच्या मनातील गंगापूर शहरात झालेल्या पुतळ्याच्या पूर्णाकृत पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यास आपण जे सहकार्य केलं, छत्रपती संभाजीनगर पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीशभाऊ चव्हाण यांनी जे सहकार्य केलं आणि या सहकार्यातून आज खऱ्या अर्थानं धनगर समाजाचं लोकमाता अहिल्यादेवी होळकर पूर्णाकृती पुतळ्याचं साकार झालं आणि.
खडा होता ना?
हो, खडा ते फटाक्याचा. खूप जोरात लागतो.
चेंगरा चेंगरी होईपर्यंत असं चिटकून चिटकून उभे राहायला लागले. मीडियावाले पुढे, मीडियावाले, मीडियावाले, मीडियावाले पुढे. वेट वेट, काही समोर. डन.
चला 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 चला.
मध्ये येणार आहे का?
सांगणं योग्य नाही, पण जर हे प्रश्न मार्गी लागले, कन्स्ट्रक्टिव्ह काम करायची आमची इच्छा आहे, सगळ्यांची इच्छा आहे. आणि जर लोकांचे दैनंदिन प्रश्न, त्यांच्या घरकुलाचे प्रश्न, रोजगाराचे प्रश्न, जंगलामध्ये राहणारा काही समाज बांधव आहे त्यांचे काही प्रश्न आहेत, फॉरेस्ट बरोबरचे काही इश्यूज आहेत, तर हे जर आपण चांगल्या पद्धतीने एक प्रशासक म्हणून सोडवले तर आज निश्चित लोक कामाला केंद्रबिंदू मानून मतदान करत असतात. चांगली जर कामं झाली तर निश्चित लोक आपल्या बरोबर उभं राहतील याचा मला ठाम विश्वास आहे. आज इथं गंगापूर नगरीमध्ये ही काय माझी येण्याची पहिली वेळ नाही, बऱ्याचदा आलेलो आहे. हे सगळे माझे अगदी जीवाभावाचे सहकारी आहेत, तसेच सबंध Maharashtra मध्ये आहेत. आपल्या मंचाच्या माध्यमातून मला एक शेवटचा मुद्दा इथं मांडायचा आहे. मराठवाड्यामध्ये हिंगोली जिल्हा आहे, यवतमाळ आहे, परभणी आहे, ह्याचा जो बेल्ट आहे, पेनगंगेचा परिसर ज्याला आपण म्हणतो, त्या पेनगंगेच्या परिसरामध्ये आपल्याच समाजामधून नाईक मंडळी आहेत. मग ते पोले नाईक असतील, गडदे नाईक असतील, मस्के नाईक असतील, या नाईक मंडळींमध्ये एक वीर योद्धा होऊन गेला ज्यांचं नाव होतं राजे नवसाजी नाईक, ज्यांनी 1818-19 मध्ये इंग्रजांच्या विरोधात मोठा लढा उभारला. नव्याला त्यांची गडी होती, ती इंग्रजांनी जमीनदोस्त केली. पण अशा शूरवीराचं, नरवीराचं नाव कुठे इतिहासामध्ये नाही. आणि त्यांच्या मस्के नाईक, पोले नाईक या मंडळींच्या जमिनी सगळ्या त्या पेनगंगेच्या धरणामध्ये, इसापूर धरणामध्ये गेलेल्या आहेत. शूरवीराच्या पुढच्या वंशजांना अगदी दारोदारी फिरून स्वतःचा उदरनिर्वाह करावा लागला. त्याच्यासाठी त्यांची कोणतीही मागणी नाही. पण अशा या नरवीराचं नाव, अशा या राष्ट्रभक्ताचं नाव जर त्या इसापूर धरणाला देण्यात आलं किंवा त्यांचं एक स्मारक जर आपल्याला तिथं उभं करण्यात आलं तर एका महायोद्ध्याला आपण चांगली आदरांजली तिथं कुठेतरी देऊ शकतो असं मला वाटतं. आणि जसं मी मगाशी बोललो की या सगळ्याच राष्ट्रपुरुषांचा, महापुरुषांचा विचार होता की देश प्रथम, राष्ट्र प्रथम, आणि देशासाठी आपल्याला कसं काम करता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. कन्स्ट्रक्टिव्ह, जसं माननीय पंतप्रधान म्हणतात की आपल्याला विश्वगुरु बनवायचं आहे भारताला, तर विश्वगुरु म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, दादांसारखी जी काम करणारी मंडळी आहेत, अशी जर अनेक मंडळी या सगळ्या देशातून घडली, कामाला प्राधान्य देणारी, तर निश्चित आपल्याला विश्वगुरु होण्यापासून कोणी अडवू शकत नाही. आणि हे तर तेव्हाच शक्य होईल जेव्हा चांगल्या लोकांच्या पाठीशी आपण उभं राहू, चांगल्या कामांच्या बरोबर उभं राहू. आणि मला निश्चित खात्री आहे की जर समाजाचे प्रश्न मार्गी लागले तर हा समाज जीवाला जीव देणारा समाज आहे, तो कुठल्याच गोष्टीला कधी मागे पडणार नाही. आणि समाजाबरोबर आम्ही ठामपणे उभे आहोत. जो कोणी समाजाचे प्रश्न मार्गी लावेल त्याच्याबरोबर आम्ही ठामपणे उभे आहोत. समाजाचे प्रश्न जितक्या लवकरात लवकर मार्गी लागतील मी आपल्याला विनंती करतो, आपण मला इथं बोलावलं, मासाहेबांच्या पुतळ्याच्या अनावरणाला हात लागू दिला, त्याबद्दल आयोजकांचे आभार, माझ्या सर्व समाज बांधवांचे आभार. जय हिंद, जय Maharashtra. आणि त्याच्याकडून माहिती घेतली की खरोखर याचं घर पडलंय का, की हा खोटं बोलतोय. आणि ही माहिती घेऊन मग देवींनी त्याला जी गरजेची मदत होती ती केली. म्हणजे पाठपुरावा, उगाचच कुठेही फंड द्यायचा, कसाही फंड द्यायचा, त्याचा योग्य पाठपुरावा करून ती व्यवस्था लावणे. आता देवींनी कराची पासून अगदी नेपाळपर्यंत सगळीकडे मंदिरं बांधली. त्यावेळेला आजचा अखंड भारत नव्हता. वे लक्ष, हे चार मुद्दे जे प्रत्येक राज्यकर्त्यामध्ये असले पाहिजे, ते चार मुद्दे देवींनी आपल्याला शिकवून दिले, दाखवून दिले. व्यवस्थापनावर जर बोलायचं झालं तर मासाहेबांची राजधानी होती महेश्वर आणि इंदोर. महेश्वर मधून काम करत असताना सबंध हिंदुस्थानामध्ये त्यांनी अनेक धार्मिक कामं केली. पण त्यावेळेला काय आजच्यासारखं इंटरनेट, मोबाईल हे काही नव्हतं. मग त्याचा फॉलोअप कसा घेतला जायचा, तर त्याची एक छान स्टोरी आहे. एकदा एक दक्षिणेमधून एक ब्राह्मण व्यक्ती तिथं आला देवींच्याकडे आणि त्याने देवींना सांगितलं की अहो, माझं घर एका अपघातामध्ये जाळपोळीमध्ये पाडण्यात आलं. उभारली. मगाशी आमचे मित्र इथं म्हणाले, खूप छान मुद्दा त्यांनी मांडला की महापुरुषांची स्मारकं नेमकी उभारली कशासाठी जातात, तर त्यांच्या विचारांचं, त्यांनी केलेल्या कार्यामधून प्रेरणा घेऊन आपल्याला नवीन काम कसं उभं करता येईल आजच्या युगामध्ये, यासाठी या महापुरुषांची स्मारकं आपण उभारतो. देवींच्या कामाबद्दल जर बोलायचं झालं तर अनेक गोष्टी आहेत, तासन तास बोलता येईल त्यांच्या इतिहासावर, पण काही मोजकेच मुद्दे मला इथं आपल्याला सांगायचे आहेत, जे की आजच्या राज्यकर्त्यांना आणि प्रशासनाला सुद्धा घेण्यासारखे आहेत. देवींचं मॅनेजमेंट, देवींची सैन्य व्यवस्था, पुतळ्याच्या अनावरणाला येत असताना मला आठवतंय मागच्या 2-3 वर्षामध्ये मी ज्या वेळेला गंगापूरला आलो होतो, या स्मारकाचं काम अपूर्ण.